good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर TV बंद केली आहे, पण ते पूर्ण बंद होत नाही आहे. म्हणजे रिमोटचं हे जे बटन आहे, हे बटन काम करू नाही लागलं. ह्या बटनने ते बंद केली, पण ते काय पूर्ण बंद झालं नाही आहे. डायरेक्ट बटनच बंद करावं लागेल बोर्डाचं, तेव्हा जाऊन ते बंद होईल असं. तर विशेष सांगायचं म्हणलं म्हणजे आज सकाळी मुलं गेले बिना टिफिनचे. तर गेले ते बिना टिफिनचे शाळेमध्ये. मला जाग आली नाही, कारण खूप थंडी वाजत होती. त्या कारणाने काय टिफिन आज बनवला नाही आहे. तर रात्रीचे भांडे वगैरे सहसा मी ठेवत नाही, पण आजकाल ही थंडी पडते ना, तर खूप आळस येतो. आणि मी जिथे राहते तिथे पाणी राहत नाही टाकीमध्ये, मग ते पण कारण. आणि ड्रामातलं पाणी घेऊन बकेटीत ते मला काय म्हणजे पाणी कमी पडल्यावानी वाटतं भांडे घासायला, तर मी काय ते भांडे घासले नाही आहे. मग सकाळी पाणी होतं नळाला, तर मग मी तेव्हा भांडे वगैरे घासले, आंघोळ वगैरे केली. माझ्या पप्पांनी पण आंघोळ केली आणि प्यायचं पाणी पण भरलं, कारण 2 दिवस झाले पाणी आम्ही भरलंच नव्हतं प्यायचं. तर पाणी वगैरे भरून झालं. मग ते बोलले नाश्ता, तर मी बोलले तुमच्या हातच्या एकदम मस्त झणझणीत पोहे बनवा. तर त्यांनी सुरुवात केली आहे, कारण माझे पप्पा जे पोहे बनवतात ते मला अति आवडतात आणि मी जे पोहे बनवते ते बाकीच्यांना आवडतात. आमचं असं उलटं आहे बरं का, की मी जे बनवते ते बाकीच्यांना आवडतं, पण मानसीचे पप्पा जेव्हा पोहे किंवा खिचडी बनवतात किंवा काहीही बनवतात ते मला खूप आवडतं, टेस्टी लागतं, म्हणजे खायला छान लागतं, चवदार लागतं. पोहे वगैरे मी काढले, त्यांनी कांदा वगैरे कट केला आणि नंतर टिफिन दिसला मानसीचा होता का मोंटूचा, तर रिकामा डब्बा. तर तो काय त्या पोरांनी नेला नाही, लक्ष राहिलं नसेल बहुतेक त्यांचं. मग मी आमच्या दोघांच्या हिश्श्याचे पोहे बनवणार होतं, तर मग त्यांच्यासाठी पण एक्स्ट्रा पोहे भिजवले आणि मानसी पप्पांनी ते बनवले. पोहे वगैरे खाल्ले, त्यांचे 2 टिफिन भरून दिले. मानसी पप्पा गेले टिफिन घेऊन नंतर शाळेमध्ये, कारण मानसीच्या टीचरला पण भेटायचं होतं, काही बोलायचं होतं मानसीबद्दल. तर मग मानसी पप्पा गेले शाळेत आणि उरलं मी. तर पोहे खाल्ले, चाय पिली आणि मला खूप अति आळस आला. आळस जेव्हा पण मी काही खाते ना त्यावेळेस मला खूप आळस येतो, काम पण करावं वाटत नाही. बाकी कोणाकोणाच्या अशा समस्या त्या नक्की मला पण सांगा. तर अशा गोष्टी असतात माझ्या पर्सनल एकटीच्या, की खाल्ल्यावर खूप आळस येतो. माझ्या हातचं मला काही गोड लागत नाही, मला दुसऱ्यांच्या हातचं गोड लागतं. तर काल केलेली पनीरची भाजी, मटर पनीर, ते मानसीच्या पप्पाला खूप आवडली, अति आवडली. त्यांनी एकदम पोट भरून खाल्ली, एकदम म्हणजे अति ओव्हर खाल्ली. मला बिलकुल नाही आवडली. तर त्यांनी खाल्ली, मी नाही खाल्ली. मी दुसरं काहीतरी थोडंसं बनवेल आणि खाऊन घेईल. तर पोहे बनवले, एकदम भारी पोहे, पण लक्ष नव्हतं ते पोहे बनवताना त्यांचा व्हिडिओ खरं खोटं. पण विशेष म्हणजे माहिती आहे का, त्यांना व्हिडिओ वगैरे काढायला आवडत नाही मानसीच्या पप्पांना, म्हणजे त्यांचा व्हिडिओ काढायला त्यांना आवडत नाही आहे.
आणि मग कोणाला आवडत नाही ते काम करणं अति चुकीचं आहे बरं का. कोणाला जर आवडत असेल तर ते काम अवश्य करा, पण कोणाला आवडत नसेल तर ते काम अजिबात करू नका. तर मी तसं काम काही करत नाही. त्यांना जे आवडतं तेच करतो, त्यांना जे नाही आवडत ते मी नाही करत. आणि हां, मला जे आवडतं ते त्यांना आवडत नाही, हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. जे बायकोला आवडतं ते नवऱ्याला आवडत नाही आणि जे नवऱ्याला आवडतं ते बायकोला आवडत नाही. हे साहजिक आहे घरामध्ये प्रत्येकाचे, की एकाला आवडतं ते चारला आवडत नाही, चारला आवडतं ते एकाला आवडत नाही. हे तसं आमच्या घरामध्ये पण आता आम्ही ते मॅनेज करून घेतो, कारण मॅनेज केल्याशिवाय ऑप्शन नाही आहे बरं का. तर ह्या अशा गोष्टी प्रत्येकाच्या लाईफमध्ये घडत राहतात. आणि आता काय बनवेल संध्याकाळी दुपारीच्या जेवणासाठी माहिती नाही आहे. बाकी मानसी गेली आणि मोंटू ह्या दोघांच्या शाळेमध्ये गेले. मानसी पप्पा ते शाळेतून आल्या, टीचर काय बोलल्या, काय झालं हे विचारेल ते आल्यावर. तर बाकी बस एवढंच. आणि आपल्याला लाईव्ह चालू करायची आहे, लवकरात लवकर लाईव्ह चालू करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमचा काही रिप्लाय जर आला थोडासा तरी तरी मला लाईव्ह चालू करायची आहे. आणि लाईव्हवर खूप साऱ्या गोष्टी करायच्या, खूप दिवसाच्या पेंडिंग राहिलेल्या गोष्टी आपल्याला कंटिन्यू चालू ठेवायच्या. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.